नमस्कार, मी स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर माझं जोकाचं जस्ट आवरले, देवपूजा वगैरे झाली, झाडझूड पण झाली. आता मी माझ्यासाठी आणि पप्पांसाठी मस्त चहा बनवते, कारण की मम्मी तर आंघोळ करताय आणि आत्याची देवपूजा चालू. तर मग मी चहासाठी गवती चहा, तुळशीचं पानं घेऊन आले. चहा टाकला इथं, आता अद्रक ते टाकते त्याच्यामध्ये. आता मी डाळ भात, तांदळकीची भाजी, पोळ्या बनवते, कारण की मम्मी म्हणे आज आपण गावात नैवेद्य बनवू. का बरं बनवायचे मम्मी आज परत नैवेद्य?
आता शेवटच्या अमावस्या येईल, त्याच्यामुळे आखाड्याच्या महिन्यातली मग पुन्हा नाही करायची.
5 वेळा बनावं लागत आहे ना आषाढाच्या महिन्यात?
नाही, तीनदा.
तीनदा बनवत्या का? देश म्हणायला 5 वेळा बनवत्या.
नाही, तीनदा.
आणि सवासणी पण घालावं लागत, आपल्या सवासणी पण झाल्या आणि आज तिसऱ्यांदाही नैवेद्य. त्यासाठी डाळ भात टाकलाय, आता पोळ्या ते बनवायचं आणि याची भाजी बनवायची तांदळाची. चला तर मग मी भाजी बनवून घेते. आत्ताच धुणं धुवून झालं, आत्याच्या दिंडीतल्या साड्या ते होतं धुवायला. हे बघा एवढं सगळं होतं, इकडं पण आहे. जेवायचं आहे पण मम्मीच येई नाही गावातून, त्या गावात गेल्या नैवेद्य ठेवायला, माहीत नाही आता कधी येतील ते, आले की मग जेवण करू. मम्मीची खूप वाट पाहिली पण मम्मी काय आले नाही जेवायला. मम्मी नात्याने जेवण करून घेतलं. मग आता आमचं जेवण झालं, मग मम्मी आल्या. आता मम्मी बसल्या एकट्याच जेवायला, एकट्याच राहिले मम्मी जेवायला. भाजी चांगली झाली का?
चांगली झाली.
आवडली का?
आवडली.
आज थोडी वेगळ्या पद्धतीने केली, मस्त लागते ना अशी भाजी. तुम्हाला लई टाइम कमी झाला एवढ्या यायला.
मग मारुतीच्या देवळावर गेले, तिथं तिचं तिनं हनुमान चालीसा लावलं ह्याच्यावर देवळावर, मग तिथं गडीभर बसले.
हनुमान चालीसा.
मग तिथून गेले खंडाळाच्या मंदिरात, तिकडून यायला, मग तिथून पायी पायी गावात.
गाडी नव्हती ना आज?
श्रीराम तुला नारळ फोडलं, मग लक्ष्मी आली गेली.
संतोष नाही मग काय, आता पंचायतच होती गाडीची, त्याच्यामुळे मम्मीला पायी पायी जावं लागलं. आता संतोष आज बसतील, म्हणजे उद्या येतील दुपारपर्यंत, 1-2 वाजेपर्यंत येतील मग. पण मग आता नैवेद्यच न्यायचे नाही परत गावात. त्या दिवशी पायी पायी जावं लागलं तुम्हाला, आज पायी पायी जावं लागलं. शाल दिदी तुम्ही
पुढं तुला सांगते काय?
मम्मीच्या चपला कधी एका ठिकाणी राहते नाही, वावरात नेऊन ठेवल्या.
तो काय ते चपला काय म्हणलं गंगा बोललं ना त्या कृष्णाला घेऊन लवकर ये.
मम्मी त्या चाललाय दारावर खबरीला.
नसतं.
लवकर या.
Bye bye.
Bye Bye.
Bye bye.
पाहुणे आल्यावर फोन करावा लागेल नाही तर
लवकर फोन कर म्हणजे लवकर.
आम्ही बरंच फोन करू, पाहुणे आले घरी या. <laughs> बरोबर याशान. खबरीला इथं एक खबर आहे जवळ, म्हणजे भेटायला चाललंय त्यांना, त्यांचं कोणीतरी एक्सपायर झालंय, मग त्यांच्या घरी चाललंय. खबर म्हणते आमच्याकडं. मग आता येतील ते अर्धा एक तासात. चला तोपर्यंत मी माझं आवरून घेते. धुणं सुकलंय, धुणं काढून घेते.
केलं नाही का अजून?
काय म्हणले?
केलं नाही केलं.
पिकले नाही अजून?
नाही नाही, मागून लागेल खाल्ले ना.
पप्पा गेले केळ बघायला. ते पहिले संपले नंतर पिकानच आहे लवकर.
मग आधी पुढचं म्हणजे नंतर नंतर लागेल ना, त्याच्यामुळं अजून का पिकाला 8 दिवस सगळे पिकून जाते.
हा हा पिकायला लागले की पटापटा पिका द्या. पिकतील आता 8-1 दिवसांनी.
8 दिवस नंतर जे पुढं पुढं लागेल ना, सगळं आभाळ निघायला लागला.
पप्पा झाडं पाहू राहिले. पप्पाला ते अंजीर कापायचं डोक्यात आहे. ते अंजीरच झाड आहे ना, ते वरून कापायचं डोक्यात आहे, पण मी कापून देईना.
जास्त वाढलं त्याला शेंडा जर कट केला तर त्याची उंची थोडी कमी राहील.
मला संतोष आले का मग कापा, कारण की संतोष आले परत बडबड करते.
हे बघ अंजीर कसे चांगले
अंजीरला लागले त्याला.
अंजीर भरपूर लागले ना, पण थोडं शेंडा काप थांबला वाढला तर थांबल, जास्त उंच व्हायला लागलं ते.
पाहू आता.
अंजीर चांगले आले आता.
चला मी या माशांना खायला टाकते, त्यांचं खायचं घेऊन येते. खा रे. हे बघा लगेच गोळा होत्या खायला. चला सगळ्या टापण मीठ टाकून घेते पटापटा. हे बघा कशी खाते. गाईंचा शनकूर बाकी आहे, शनकूर करून घेते, मग चहा बनवते, मग फ्रेश होते, नाहीतर फ्रेश होते मग चहा बनवते.
पाहुणे आले होते, चालले. पुढं लय आवड आहे सोनं घालायची, बरोबर आहे की नाही?
काय देऊन घेते काय तोडून ठेवते मग काय देऊ?
आत्यानं मागितलंच नाही, आता जवळ मागत नाही तर द्यायचंच नाही.
आता कवर मागणार.
मग त्या मागायची नाही आता एवढी येत नाही.
जाऊ द्या मग. तुम्हाला लय टाइम झाला यायला. मम्मी ना आता वैंत मावशीला पाठवून दिलं आणि तुम्ही आता शिकाल्या.
अरे माझ्या आईकडे गेली होती मी.
तुमच्या मम्मीला भेटायला गेलत्या काय?
हा, आले भेटू, शांत करून आली.
आल्या का भेटून मग? असं पप्पा वाट पाहत होती कवाची, कमून येईना कमून येईना.
चाल घे, काय घेऊन घे.
कशाला वाट पाहत होती?
गाय पिळायला दुसरं काय पाहणार आहे.
आणि
मी घेते बाजरीच्या भाकरी करून.
काय ते सकाळच्या नाटक ते
भाजीचं बघू आता काय करायचं, तोपर्यंत बाजरीच्या भाकरी बनवून घेते.
हा ये आपण ते सगळे नाटक ते काय झालं पोटं
पटकन झाल्या माझ्या बाजरीच्या. भाजी काय बनवायची, काय बनवायची मम्मी?
बटाट.
बटाटे कापून दिले मम्मीने. आणि हे भात परतवायचा, सकाळचा भात बाकी थोडासा. भातासाठी कांदा परतू राहिले मम्मी. भात परतवायचा आहे कारण की मम्मीचा आवडता मेनू आहे भात. भात असला दुसरं काही नाही लागत. काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं नाही, स्वयंपाक पटापटा करा, भूक लागली.
<laughs> तुम्हाला बटाटा खायचं नाही ना?
बरं रशी खाई.
आले आले आका कोण बॅटरी फुटली, कस काय फुटली आका?
तुझ्या काय त्याचं काही नाही का? अरे त्याचा काय होत काय काय करू, काय उपयोग
<laughs>
अरे म्हणलं आता ती साडी बदलायची वेळ शितुरी पाणी आलं तर खराब होईल.
नाही.
पुन्हा जाताना तीच नेसून जाता येईल तशीच. आपली वळणीवरची वडा मग रपकन वडायला गेली ती बॅटरीचं ते अटकेला असेल मागं दोरखंड रपकन खाली येतं.
आता भाऊ बाबाची बडबड होईल.
काही नाही सांगून दिलं भाऊ बाबांना. अंधार होता म्हणलं लाईट ट्रॅक्टरवाल्याची काय बायांची काय, मग मी तरी काय करू?
<laughs> चला आका आज एकटेच होते, मग आकाला म्हणलं या जेवायला इकडंच. काय तुम्ही.
काय ट्रेनिंगला चालली काय?
<laughs> हा आताच आमचं सगळ्यांचं जेवण झालं.
हा मग ते फोन केला मी मला बाई ना तुम्हाला काही स्वयंपाक करू नका ये जाय जाय म्हणे तुला घरी असेल म्हणे जाय त्यांच्याकडे चाललंय जेवायला.
आता भांडे घासायचे, भांडे बिंडे आवरून घेते मस्त पटकन.
पडशी ना आजारी बिजारी म्हणजे पुन्हा.
आता आकाच्या गप्पा ऐकू थोडा वेळ. थकले आका आज वावरात काम करून करून.
बरं आता महिन्यापासून बसायची सवय राहिली. हे पाय ना डायरेक्ट आग मारायला लागली दुपारा, ऊन होतं ना.
सवय नाही राहत.
हा
आका आजीला बॅटरी लावायचं शिकायचं होतं, शिकल्या पण आता <laughs> रात्री जमलं म्हणजे बरं होईल.
पाणी आहे ना?
पाणी आहे का? फिल्टर चालू झालं ना?
हा भरलं होतं मग.
बरं
झालं झालं बंद झालं.
बंद झालं, सक्सेसफुल झालं.
अरे अरे देवा देवा, अरे पांडुरंगा देवा, अवघड आहे बाबा.
चला आवरून झालं सगळं किचन वगैरे, फक्त घर झाडायचं बाकी. घर झाडलं का आवरलं सगळं.
आवरलं सगळं, मग झोपायचं.
डब्ल्यू डब्ल्यू म्हणलं माणूस माणसं संग सुद्धा बोलत नाही.
अजिबात नाही.
<laughs> अजिबात नाही.
बाय मुंदी गौ राहिली सायली.
बरं राहील मग दुसरे करून घेऊ. <laughs>
करायची नाही खोटी.
खोटी आहे का? बरं आहे बरं आहे मग.
बांगड्या दिल्या झाल्या, फुटू राहिल्या.
दिंडीत जाण्याचा परिणाम.
दिंडीत जाण्याचं परिणाम.
बांगड्या ढिल्ल्यावर. हे बघा, आमच्या निशिगंधाला फुल आलंय.
हा, असं.
कशाला?
निशिगंधांना,
निशिगंधाला.
काय ते निशिगंध आहे.
निशिगंधाला फुल आलंय आपल्या.
हा.
आणि हे वैजयंती मालाच झाड आहे. मम्मीला वाटलं मकाचंच झाड आहे काय.
हा.
मम्मी ते उपटून टाकायला लागल्या होत्या.
बरं झालं उपटलं.
मग संतोषने सांगितलं का ते मकाचं नाही, वैजयंती मालाच आहे. आणि हे निशिगंधाचं इकडचं नाही, त्याला आहे ना ते असे माळीतले डायरेक्ट मणी येत्या, फक्त त्यांना होल होल पण राहतं.
त्याला पण फुलं येईल का?
ते मणी राहते का माळीचे वैजयंती माला आहे. संतोष करतो मला दाखवीन. ते मणी येते त्याला, त्या झाडाला.
डायरेक्ट मणी येते.
हा, आणि हे निशिगंधाला फुलं येत्या.
चांगलं येते.
हा, ते असं आयुर्वेदिक मधलंच निशिगंध वाटतं.
गुलाबाला फुलं आली. आणि हे काय ते जाई?
गुलाबाला फुलं आलं. आणि ही जास्वंद आहे ना, या जास्वंदीला काल फुल आलेलं होतं, ते आज दिवसभर पण होतं. काय माहिती उद्या पण उमलतं काय.
हे ये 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 हे दोरीचं.
कोणचं हे?
हं.
ते जाईचा वेल आहे वाटतं, जाई जुई काय जाईचा.
त्याला फुलं आले होते.
हा, येत्या ना, छोटे छोटे बारीक फुलं येत्या.
आणि हे कायच आहे?
कोणतं ते स्पायडर प्लांट.
ये ये खाली.
हे त्याचं नाव नाही माहिती मला हे.